नमस्कार मंडळी, आज हा मंत्र तुमच्या समोर येणे व्हिडिओद्वारे आणि तुम्ही क्लिक करून पाहणे हा केवळ योगायोग नाही तर दैवी योजनाच आहे. आज हा मंत्र तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडणारी चावी आहे आणि आज हा मंत्र तुमचे पूर्ण जीवनच रहस्यमयरित्या बदलून टाकणार आहे. या मंत्रात गणपती बाप्पांचे कोटी कोटी आशीर्वाद सामावलेले आहेत. हा अतिशय दुर्मिळ मंत्र आहे. हा साक्षात बुद्धीचे आराध्य दैवत श्री गणपती बाप्पांचा मंत्र आहे. यात गणेशांची प्रचंड कृपा दडलेली आहे. त्यामुळे या मंत्राला अजिबात हलक्यात घेऊ नका, कारण हाच मंत्र सर्व स्वप्न पूर्ण करणारा मंत्र आहे. या गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत असा योग आला आहे की असा योग हजारो लाखो करोडो दिवसांनी येतो आणि अशा योगामध्ये हा मंत्र तुम्हाला सापडणे म्हणजे खरोखरच तुम्ही खूप नशीबवान आहात. हा मंत्र केवळ मंत्र नाही किंवा केवळ शब्दांची माळ नाही, तर हा मंत्र म्हणजे पवित्र कंपने आहेत, जी आपल्या चेतन मनातील अतिशय प्रचंड शक्तिशाली ऊर्जा जागृत करून प्रवाहितही करतात. जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकता तेव्हा तुमच्या मनात दैवी अलौकिक ऊर्जेची शांत कंपने तयार होतात आणि हा मंत्र पुन्हा पुन्हा ऐकल्याने तुमचे मन एकाग्र होते, तो मंत्र सिद्ध होतो आणि अतिशय वेगाने आपल्या जीवनात चांगले बदल घडवण्यास तयार होतो. या मंत्राने तुमच्या विचारांवर खूप खोलवर परिणाम होतो. तुमचे विचार एका दैवी अलौकिक सकारात्मक ऊर्जेने प्रवाहित होतात. त्याचे सकारात्मक कंपने पूर्ण शरीरभर पसरतात. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळते आणि हीच सकारात्मकता तुमच्या आयुष्यात ऐश्वर्य प्राप्त करून देते. तुम्हाला तुमच्या घरामध्ये दैवी ऊर्जा हवी असेल तर हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. हा मंत्र तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी हा हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र जप ऐकणे म्हणजे हा एक प्रार्थनेचाच प्रकार आहे, जो भगवान श्री गणेशाशी तुम्ही एकरूप होऊ शकता. तुम्ही ऐकलेला मंत्र हा आपोआपच साध्य होतो. गणेशाचे मंत्र हे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, अडथळे, दुःख, संकटे आणि वाईट गोष्टी नष्ट करतात. म्हणूनच तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात. प्रत्येक चांगल्या कामाच्या प्रारंभाच्या वेळी गणेशांची ध्यान नमस्कार करूनच प्रारंभ करतात आणि तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी हा मंत्र खूपच प्रभावी आहे. अतिशय पवित्र मनाने या मंत्राचा जप केला किंवा ऐकला तर तुम्ही भगवान गणेशांच्या अलौकिक दैवी ऊर्जेचा वापर करू शकता आणि तुमचे जीवन अतिशय पवित्र मार्गात बदलू शकते. तुमच्या जीवनात भगवान श्री गणेशांची कृपा मिळवण्यासाठी आजच या मंत्राचा जप ऐकायला सुरुवात करा. हा एक अतिशय प्रभावशाली आणि पवित्र मंत्र आहे जो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. हा मंत्र ऐकत असताना तुमचे ध्यान मंत्राकडे एकाग्र ठेवा आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती मनातल्या मनात भगवान श्री गणेशाला सांगा. हा मंत्र तुम्हाला लगेच परिणाम दाखवेल. तुमच्या महत्त्वाच्या कार्यास गती येईल. घरातील नकारात्मक शक्ती कायमची नष्ट होईल. घरातील आजारपण नष्ट होईल. तुम्हाला प्रचंड यश प्राप्त होईल. पदप्रतिष्ठा लाभेल आणि तुमचे घर धनधान्यांनी आणि पैशांनी संपन्न होईल आणि मानसिक समाधान याने येईल. यामुळे आपले जीवनच बदलून जाईल. आपण आपल्या जीवनात तृप्ततेचा अनुभव कराल. ओम गणगणपतेय सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. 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 ओम गणगणपतेय सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा.
ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा.
ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा.
ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा.
ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा.
ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. ॐ गणगणपतेय सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा.